संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले आणि महाराष्ट्रात एकच संतापाची लाट उसळली. माणूस एवढा कसा काय क्रूर असू शकतो हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. त्या फोटोंमुळं सर्वांना बसलेला धक्का ताजा असतानाच आता जालना जिल्ह्यातल्या अन्वा गावात एका तरुणाला लोखंडी सळई तापून चटके दिल्याची घटना घडली आहे. ही घटना नेमकी काय आहे? ही घटना का घडली? ती घटना किती क्रूर आहे? या घटनेचे राजकीय अँगल काय आहेत? त्याचे जातीय अँगल काय आहेत? आरोपीचा भाऊ घटनास्थळी उपस्थित नसतानाही त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, हे कितपत योग्य आहे? या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. जालना जिल्ह्यातल्या अन्वा गावात एका तरुणाला चटके देण्याची जी घटना घडली आहे ती घटना नेमकी काय आहे ते आधी आपण समजून घेऊ. अन्वा हे जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातलं एक गाव आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या गावातल्या sonu daund यानं कैलास बोराडे या तरुणाला चुलीत सळई तापून असंख्य चटके दिले. म्हणजे अक्षरशः कैलासचे कपडे काढून त्याच्या पोटावर, त्याच्या पायावर, त्याच्या मानेवर अतिशय निर्घृणपणे चटके दिले गेले. एवढंच नाही तर त्याच्या पार्श्वभागात सुद्धा ही सळई घालण्याचा प्रयत्न केला गेला. एखादा माणूस दुसऱ्या माणसाशी एवढ्या क्रूरपणे कसा वागू शकतो हा प्रश्न मला संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो बघितल्यानंतर पुन्हा एकदा पडला. आणि काय कारण होतं एवढ्या क्रूरपणे सळईचे चटके देण्याचं? आता हे कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. कैलास बोराडेच्या दारात sonu दौंडच्या पाईपलाईनचं काम सुरू होतं. पाईपलाईनसाठी रस्त्याच्या मध्यभागी रस्ता खोदू नका, रस्त्याच्या बाजूनं पाईपलाईन करा असं कैलासचं म्हणणं होतं. एवढ्यावरनं सोनूनं कैलासला याआधीसुद्धा मारहाण केली होती, पण ती मारहाण करून सोनूचं मन काही भरलं नव्हतं. त्यानं महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात कैलासला गाठलं आणि त्याला अमानुषपणे चटके दिले. तर आता प्रश्न पडतो की आरोपीनं कैलासला एवढ्या अमानुषपणे चटके का दिले? तर त्याचं साधं आणि सरळ स्पष्ट दिसणारं कारण आहे, ते म्हणजे पैसा आणि राजकीय लागेबांध्यांचा माज. कारण आरोपी sonu दौंडचा भाऊ navnath daund हा ठाकरे गटाचा तालुकाध्यक्ष आहे. आरोपीच्या डोक्यावर त्याच्या भावाचा राजकीय वरदहस्त असल्यामुळंच आरोपीनं एवढ्या अमानवी पद्धतीनं चटके देण्याची हिंमत केली. कारण चटके देताना आरोपी सोनू हा कैलासला सातत्यानं असं म्हणत होता की माझा भाऊ navnath daund आहे, तू माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तुझं सगळं विकलं तरीही तू माझी बरोबरी करू शकत नाही. आरोपीच्या या बोलण्यातून त्याच्या डोक्यावर त्याच्या भावाचा राजकीय वरदहस्त होता, म्हणूनच त्यानं हे अमानवी कृत्य करण्याची हिंमत केली हे सिद्ध होतं. त्यामुळं navnath daund तिथं उपस्थित नसला तरीही या प्रकरणात तो तितकाच दोषी आहे.
आता तुलनाच करायची झाली तर संतोष देशमुखांच्या हत्येशी या घटनेची तुलना होऊ शकते. संतोष देशमुखांच्या हत्येच्या गुन्ह्यात dhananjay munde यांचा थेट सहभाग नसला तरीही त्यांच्या राजकीय वरदहस्तामुळेच वाल्मिकनं एवढ्या निर्घृणपणे संतोष देशमुखांची हत्या केली असं आपण म्हणतो आणि त्यात तथ्यसुद्धा आहे. तसंच या प्रकरणातसुद्धा navnath daundचा पाठिंबा असल्यामुळंच सोनू हे कृत्य करू शकला हे सत्य आहे. त्यामुळं dhananjay munde हे जेवढे दोषी आहेत तेवढाच navnath daund हा सुद्धा दोषी आहे. त्यामुळं sonu daundला तर शिक्षा झालीच पाहिजे, पण त्याच्यासोबतच navnath daundवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. यातून गुन्हेगारी प्रवृत्तीला पोसणाऱ्या आणि त्याचा राजकीय फायद्यासाठी वापर करणाऱ्या राजकारण्यांना एक सनसनीत मेसेज जाऊ शकतो. आपण गुंडांना पाळलं, गुन्हेगारांना पाळलं तर आपल्या अडचणीत वाढ होऊ शकते, हा मेसेज त्यांना क्लिअर कटपणे देण्याची सरकारकडे एक संधी आहे. पण आता laxman hakeसारखे काही जण या घटनेत उतरलेत. ते या घटनेला मराठा विरुद्ध धनगर असा जातीय अँगल देण्याचा प्रयत्न करतायत. या जातीय तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना आपण सांगितलं पाहिजे की आरोपी हा आरोपी असतो आणि पीडित हा पीडित असतो. यात ना पीडिताला जात असते ना आरोपीला जात असते. त्यामुळं जात बघून समाजात विष कालवायचं नसतं. आपण माणूस म्हणून आरोपीच्या विरोधात आणि पीडिताच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आता याच laxman hakeंनी walmik karad आणि dhananjay mundeंना ओबीसी आहेत म्हणून टार्गेट केलं जातंय असा कांगावा केला होता. त्यामुळं मराठवाड्यातला ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष अधिक टोकदार झाला होता. त्यामुळं ओबीसी आणि मराठा बांधवांना मी हे आवाहन करतो की आरोपी हा कोणत्याही जातीचा असला तरी आपण त्याच्या विरोधातच उभं राहिलं पाहिजे आणि पीडित हा कोणत्याही जातीचा असला तरीही आपण त्याच्या सोबतच उभं राहिलं पाहिजे. हे माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं हाकेंसारख्या विष कालवणाऱ्या लोकांच्या अजेंड्याला बळी न पडता आपण मानवतेच्या बाजूने उभा राहूया हे आवाहन करून मी थांबतो. पण या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या दोन्ही प्रश्नाची उत्तरं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशीच निष्पक्ष पत्रकारिता पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.